भारताची महत्त्वाकांक्षी आणि भव्य इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आता पूर्णत्वाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. या एक्सप्रेसवेने दिल्ली ते मुंबई प्रवास आता केवळ बारा तासात शक्य होणार आहे. चला, या ऐतिहासिक प्रकल्पाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम प्रकल्पाचा परिचय करूया. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा भारतातील सर्वात मोठा आणि लांब पल्ल्याचा महामार्ग आहे. एकूण लांबी आहे एक हजार तीनशे शहाऐंशी किलोमीटर. या प्रकल्पासाठी अंदाजे पंच्याण्णव हजार कोटींचा खर्च करण्यात आला आहे. हा महामार्ग सहा राज्यांमधून जातो: दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. आता आपण जाणून घेऊया प्रवासाची क्रांती कशी असणार आहे. आतापर्यंत दिल्लीहून मुंबईला पोहोचायला सरासरी चोवीस तास लागायचे, पण एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यावर हा प्रवास फक्त बारा तासात होणार आहे. आतापर्यंत गुरुग्राम हरियाणा राज्यात ते वडोदरा गुजरात राज्यात हा प्रवास अवघ्या दहा तासात पूर्ण करता येतोय, जो पूर्वी वीस ते बावीस तास लागायचा. हा महामार्ग एकशे वीस किलोमीटर प्रति तास या वेगासाठी डिझाईन केला आहे. त्यामुळे प्रवास जलद आणि सुरक्षित होणार आहे. सेक्शन थ्री, हरित तंत्रज्ञान आणि पर्यावरण संरक्षण. या प्रकल्पात केवळ गतीचा विचार नाही, तर पर्यावरणाचेही पूर्ण भान ठेवले आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच N H A I ने या महामार्गात ग्रीन टेक्नॉलॉजी वापरली आहे. विशेष म्हणजे मुकुंदरा हिल्स टायगर रिझर्व्हजवळ प्राण्यांसाठी खास कॉरिडॉर्स, बोगदे आणि आवाज अडवणारे बॅरियर्स उभारण्यात आले आहेत. यामुळे वन्यजीव सुरक्षित राहणार आहेत. सेक्शन फोर, का आहे हा प्रकल्प विशेष? सध्या दिल्ली आणि मुंबई दरम्यानचा मुख्य मार्ग म्हणजे एन एच अठ्ठेचाळीस, जो नेहमीच वाहतूक कोंडीने भरलेला असतो आणि त्याची लांबी आहे एक हजार चारशे चाळीस किलोमीटर. नवीन एक्सप्रेसवे फक्त प्रवासाची वेळ कमी करणार नाही, तर इंधनाची बचत, वाहतूक नियंत्रण आणि कार्बन उत्सर्जनात घट घडवून आणणार आहे. सेक्शन फाय, कधी पूर्ण होणार? दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा संपूर्ण प्रकल्प ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तर मंडळी, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हणजे भारताच्या प्रगत भविष्याचा एक मोठा टप्पा आहे. वेळ, पैसा आणि पर्यावरण याची तिप्पट बचत करणारा हे स्वप्न आता काही महिन्यात प्रत्यक्षात उतरणार आहे. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटतो? तुम्हाला हा प्रकल्प आवडला का? कृपया कमेंट करा, तुमचे विचार कळवा, शेअर करा आणि हो, असेच आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.